सर्वांना जय सियाराम. आज आपण जाणून घेणार आहोत पोळा सण केव्हा व का साजरी करतात. पोळा किंवा बैलपोळा हा श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या या तिथीला प्रदेशानुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून हा विशेषतः विदर्भात भव्य पातळीवर साजरा केला जातो. विदर्भातील सीमेवर असलेल्या मध्य प्रदेश व तेलंगणा सीमा भागात सुद्धा हा सण साजरा होतो. उत्सवाच्या तयारीसाठी बैलांना धुतले जाते आणि त्यांना तेलाने मालिश केले जाते. त्यांना शाल, घंटा आणि फुले सजवली जातात. त्यांची शिंगे रंगवली जातात आणि त्यांना नवीन लगाम आणि दोरी लावले जातात. सजवलेल्या बैलांना संगीत आणि नृत्यासह गावाच्या शेतात मिरवणुकीत नेले जाते. बाहेर पडणारा पहिला बैल म्हणजे एक जुना बैल, ज्याच्या शिंगांवर लाकडी चौकट बांधलेली असते. हा बैल तोरण तोडण्यासाठी बनवला जातो. दोन खांबांमध्ये आंब्याच्या पानांचा दोरी बांधला जातो आणि त्यानंतर गावातील इतर सर्व गुरे त्याच्या मागे जातात. धन्यवाद.